हे अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे आणि वैचारिक पातळी ज्यांना नाही आहे ज्यांना काही राजकारणाची उंची नाही आहे आणि जे स्वतःला प्रदेश पातळीवरचे नेते समजतात त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करणं ही त्यांना न शोभणारी बाब आहे मी सुद्धा राज्याचा एकेकाळी प्रदेशचा अध्यक्ष होतो पण आम्ही कधीही आमची उंची वैचारिक उंची ही खाली न जाऊ देता वैचारिक पातळीवर आमची भूमिका आम्ही घेतलेली आहे त्यांची वक्तव्य हे व्यक्तिगत द्वेषातून केलेली अशी वक्तव्य आहेत आणि ज्याला म्हणू आपण चीफ पॉप्युलॅरिटी ती मिळवण्याकरता हा सगळा प्रयत्न केलेला आहे हे संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारीची बैठक होती की केवळ अशोक चव्हाणांपुरती बैठक मर्यादित होती का असा खरा प्रश्न निर्माण होतो आणि मला वाटतं की ज्या पक्षा एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून ज्या पक्षाची राष्ट्रीय पातळीवर गणना होते त्याचे महाराष्ट्राचे अध्यक्ष फारच कमी उंचीचे निघाले तेव्हा मला म्हणाले त्यांनी असं म्हटलं की फेब्रुवारी <laughs> आणि झाला म्हणजे तुम्हाला ज्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश केला त्यानंतर आणि मला त्यांना आठवण करून द्यायची खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचा स्वातंत्र्य सैनिकांच्या एकंदरीत बलिदानाचा हा अपमान आहे राजकीय घटनेचा आणि स्वातंत्र्याची तुलना करणं हा अतिशय मनाचा कमीपणा आहे स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान राज्याला किंवा मराठवाड्याला मिळणारं स्वातंत्र्य हे फार उंचीचं आहे अनेक लोकांचं योगदान आहे त्याच्यामध्ये आणि पक्षप्रवेशाची तुलना जर स्वातंत्र्याशी लढाई होत असेल तर मग हा स्वातंत्र्य सैनिकाचा अपमान आहे असं मला म्हणावं लागेल आणि मला मुद्दाम पटोल्यांना आठवण करून द्यायची आहे की त्यांनी ज्यावेळेस भाजप काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेली तो दिवस काय समजा साकोलीच्या मतदारसंघामध्ये तो स्वातंत्र्य मानायचा का आणि नंतर भाजप पुन्हा काँग्रेसमध्ये आले किंवा पुन्हा भा, साकोली भारत भारतात गेलं का म्हणजे आपण काय बोलतो आपण काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेला आणि नंतर भाजपमध्ये पुन्हा काँग्रेसमध्ये आला हे तुमचा जो राजकीय प्रवास आहे तर त्याला काय म्हणायचं सगळा प्रश्न आहे अमित देशमुख यांनी तुमच्यावर टीका केली अशोक पत्र झाल्यास अमित यांना अजून बराच अनुभव घ्यायचा आहे अजूनही वयानेही कमी आहेत विचारानेसुद्धा त्यांची वैचारिक जी काही भूमिका त्यांच्यावर अपेक्षित आहे ती अजून त्यांना ते परिपक्वता आलेली नाही आहे आणि मला वाटतं की त्यांच्या प्रश्नाला फक्त उत्तर द्यावं असं मला वाटत नाही दुसरा एक प्रश्न असा आहे की मराठा जे आंदोलक ते सातत्याने आता नेत्यांना आढळत आहे म्हणजे राज ठाकरेंच्या टाक्यासमोर देखील घोषणाबाजी झाली काल शरद पवारांचा तापा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला देखील अनेक वेळा या सगळ्या गोष्टी ठीक आहे ना मला टार्गेट करतायत का टार्गेट टार्गेटचा विषय नाही आहे भावना आहेत समाजाच्या त्या भावनेचा मी आदर करतो आणि मी मराठा आरक्षणाविषयी सरकारने शिंदे सरकारने जे जे केलेलं आहे ते स्पष्टीकरण दिल्यानंतर लोकांचं बऱ्याच अंशी समाधान होतं असा माझा अनुभव आहे म्हणजे दहा टक्के आरक्षण लागू झालेलं आहे कुणबी सर्टिफिकेट्स मिळत आहेत नोकऱ्या त्याच्यामध्ये दहा टक्क्याप्रमाणे नोकरी आरोग्य विभागात पोलीस विभागामध्ये एम एस सी मध्ये नोकऱ्या मिळत आहेत कुणबी सर्टिफिकेट्स मिळत आहेत तर बऱ्याच अंशी हा विषय मार्गी लागतो आहे जे काही उर्वरित विषय आहे त्याचा पाठपुरावा नक्की करू साहेब तुमच्या कारखान्यात एक विषय आहे वाहतूक तो खर्च आहे एकशे तीस रुपयांपर्यंत तक्रार कोणी करू द्या आपल्याला कल्पना आहे की मजुरीचे रेट जे वाहतूक तो तोडणी वाहतुकीचे तो खर्च जो आहे शरद पवार समिती राज्याला आहे आणि मधल्या काळात चौतीस टक्के वाढ दिली त्याला हा काय आम्ही निर्णय घेत नाही साखर संघाच्या आणि त्या पवार समितीच्या रेकमेंडेशन जे येतात ते राज्यामध्ये लागू होतात आणि ते लागू झाल्याप्रमाणे तोडणी वाहतुकीचा खर्च हा चौतीस टक्केने वाढलेला त्यातला काय करणार